देवळात गेलो होतो मध्ये, तिथे विठ्ठल काही दिसेना. रखमाई शेजारी नुसती वीट. मी म्हटलं रखमाय तर रखमाय, कुणाच्या तरी पायावर डोकं ठेवायचंच ना. पायावर ठेवलेलं डोकं अलगद काढून घेतलं, पुढे मागे आपल्यालाच लागेल म्हणून. आणि जाता जाता सहज रखमाईला विचारलं, विठू कुठं गेलाय, दिसत नाही. रखमाई म्हणाली, कुठं गेला म्हणजे, उभा नाही का माझ्या उजव्या अंगाला? मी पुन्हा पाहिलं, खात्री करून घेतली आणि म्हणालो, तिथे तर कोणीच नाही. रखमाई म्हणाली, नाकासमोर बघण्यात उभा जन्म गेला, आजूबाजूचं जरा मला कमीच दिसतं. अगदी दगडासारखी मान झालीये बघ, इकडची तिकडे जरा होत नाही. कधी येतो कधी जातो, कुठं जातो काय करतो मला काही काही माहिती नाही. आषाढी एकादशीला इतके लोक येतात नेहमी, मला कधीच कुणीच कसं सांगितलं नाही. आज अचानक मला भेटायला धावून आलंय 28 युगाचं एकटेपण, 28 युगाचं एकटेपण.